अंबरनाथच्या मोहनपुरम या गृहसंकुलाच्या पाठीमागे असलेल्या नाल्यावर अतिक्रमण करून संरक्षण भिंत उभारणाऱ्या शाळा प्रशासनाच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तसेच ही अनधिकृत भिंत तोडण्याचं काम देखील पालिका प्रशासनानं पूर्ण केलंय. अंबरनाथ येथील मोहनपुरम गृहसंकुलाच्या शेजारी गुरुकुल अँड युनियन स्कूल असून या शाळेच्या लगतच मोठा वालधुनी नाला वाहतो. या नाल्यावर शाळा प्रशासनानं पालिकेची कोणतीही परवानगी न घेता नाल्यामध्ये संरक्षक भिंत उभारून मोठ्या प्रमाणात भरणी केली होती. शाळेने केलेल्या या संरक्षक भिंतीच्या कामामुळे नाला अरुंद झाला होता, त्यामुळे पुराचा फटका मोहनपुरम गृहसंकुलाला बसणार होता. या प्रकरणी मोहनपुरम संकुलाने पालिका प्रशासनाकडे तक्रार केली होती. तसंच आगरी सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी देखील या प्रकरणी पालिका प्रशासनाकडे तक्रार केली होती. अखेर पालिका प्रशासनानं या नाल्याची पाहणी करून बांधण्यात आलेल्या संरक्षण भिंतीचा अहवाल मागवला होता. ही संरक्षक भिंत नाल्यात बांधण्यात आल्याचं उघड झाल्यानंतर पालिका प्रशासनानं या भिंतीवर कारवाई करण्यास सुरुवात केली आहे. एवढंच नव्हे तर नाल्यात अनधिकृत भिंत उभारल्याप्रकरणी शाळेच्या अध्यक्षांविरोधात एम आर टी पी ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. यासोबतच नगरपालिका प्रशासनानं शाळेच्या शेजारी असलेल्या बारा मीटर रस्त्यामध्ये शाळेने उभारलेली कमान तोडण्याचे आदेश देखील दिले आहेत. अनधिकृत कमान आणि संरक्षक भिंत तोडण्यासाठी आगरी सेनेचे जिल्हा सरचिटणीस मंगेश शेलार यांच्या नेतृत्वाखाली आमरण उपोषण सुरू करण्यात आलं होतं. अखेर कारवाई झाल्यानंतर पालिका प्रशासनानं हे उपोषण सोडण्याची विनंती केली आहे. उपोषणकर्त्यांनी सुरू असलेले उपोषण सोडले असले तरी महिनाभरात सर्व कारवाई पूर्ण न झाल्यास पुन्हा उपोषणाला बसण्याचा इशारा दिला आहे. सिद्धेश हरवटे, एकमत न्यूज, अंबरनाथ.
नक्कीच बऱ्याच वर्षानंतर हे यश या रहिवाशाला प्राप्त झालेलं आहे आणि हा लढा कुठेतरी यशस्वी ठरल्यासारखा झाला आहे. जर काल त्यांनी आम्हाला सांगितलं होतं उपोषण सोडा, परंतु आमच्या ज्या तीन मागण्या होत्या त्याच्यापैकी फक्त दोन होत्या त्याच्यामध्ये, परंतु आज तिसरीसुद्धा मान्य झालेली आहे, म्हणून आपण ते उपोषण आज सोडलेलं आहे. आणि त्यांनी आश्वासन दिलेले आहे की जी आमच्या काही मागण्या होत्या की ती आता जी माती आहे तो गाळ आहे तो ते काढणार आहेत आणि जे बारा मीटर डी पी रस्त्यावर जे त्यांनी गेट बांधलेले आहे अनधिकृतपणे तो सुद्धा उद्यापासून तोडायचं ते मार्गी लावणार आहे असं त्यांनी सांगितले, म्हणून आम्ही या आज या ठिकाणी उपोषण मागे घेतलेलं आहे.
बघा मॅडम की आगरी सेनेने नेहमीच निस्वार्थ पद्धतीने उपोषण आंदोलनं आयोजन केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये कुठलाही स्वार्थ नसला की ते उपोषण अगदी निपक्षपाती आणि निस्वार्थपणे पूर्ण होतं आणि त्याला यश हे मिळतंच. कारण वरचा जो आहे तो खऱ्याला न्याय मिळवून दिल्याशिवाय राहत नाही. नगरपालिकेवरती आत्ताच नगरपालिकेचे पदाधिकारी अधिकारी आले होते, त्यांच्याशी माझं बोलणं झालं आणि त्यांच्या तोंडून शब्द निघाला की साहेब विश्वास नाही असं तुम्ही पत्रात लिहिले, कारण मी त्यांना एक आता निवेदन दिलं आणि त्यांना सांगितले विश्वास नाही, परंतु तुम्ही माझ्या एका पत्राला उत्तर दिलं म्हणून मी एक विश्वास ठेवतोय आणि त्या विश्वासाने तुम्ही येत्या तीस दिवसामध्ये कारवाई कराल ही मला त्यांनी एक शब्द दिलेला आहे. आपण या तीस दिवसामध्ये जर त्यांनी कारवाई नाही केली तर येत्या चोवीस जुलैला मी पुन्हा अन्न आणि पाणी त्याग उपोषणाला बसतोय.
अ, मला असं वाटतं पहिल्यांदाच आपल्या अंबरनाथमध्ये आगरी सेनेचा दणका पाहायला मिळाला आहे सर्वांना. आगरी सेनेची आपली कामच अशी असतात की अ, करायला घेतल्यानंतर कामं आपण म्हणजे ती पूर्णच करतो आणि प्रशासनाने पण आमच्या आगरी सेनेला सहकार्य केला आणि हा आपला मोहनपुरमचा प्रश्न सोडवण्यास मदत केली. आता येत्या पंधरा दिवसात ते पूर्ण संपूर्ण कारवाई करणार आहेत. म- प्रशासन संपूर्ण कारवाई करणार आहे.
मी डॉक्टर श्रीकांत लता एकनाथ शिंदे लोकसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने परमेश्वरास स्मरून शपथ घेतो की मी विधीद्वारा स्थापित भारतीय संविधानाप्रत अनन्य श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारतीय सार्वभौमत्वाचे आणि भारतीय एकात्मतेचे निर्धाराने रक्षण करीन आणि जे कर्तव्य आता मला प्राप्त होत आहे ते नेकीने पार पाडेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.